shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शासन निर्णयानुसार सध्या 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा व्हायची, पण आता नव्या शासन निर्णयानुसार पूर्वीप्रमाणे यंदा 4थी व 7वीच्या विद्यार्थ्यांची देखील स्वतंत्रपणे शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. यामुळे यंदा शिष्यवृत्तीच्या 2 स्वतंत्र परीक्षा होणार असून शालेय शिक्षण विभागाने परीक्षेच्या शासन निर्णयात बदल केला आहे. दरम्यान दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद प्रशासनाने शिष्यवृत्तीच्या एका परीक्षेसाठी 30 लाखांपर्यंत शुल्क भरण्याची तयारी केली आहे. मात्र स्वतंत्रपणे होणाऱ्या चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या ही सुमारे 45,000 असल्याने त्यासाठी जाद्याचे 1 कोटी रुपयांची रक्कम कोठून उपलब्ध करावी असा पेच प्राथमिक शिक्षण विभागासमोर राहणार आहे. नगरसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्यात आलेली पूरसदृश परिस्थितीत अवकाळी पाऊस आणि दुबार पेरणी यामुळे खरीप हंगाम 2025च्या ई पीक पाहणी नोंदणीत अडथळे आले. यामुळे राज्य सरकारच्या महसूल विभागाने शेतकऱ्यांना ई पाहणीसह पुन्हा मुदतवाढ दिली आहे. यामुळे 30 नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येणार आहे. डिजिटल अरेस्ट हा सायबर गुन्हेगारांनी तयार केलेला एक अत्यंत धोकादायक आणि ऑनलाईन फसवणुकीचा गंभीर प्रकार आहे. गेल्या महिन्याभरात अहिल्यानगरमधील एका सिव्हिल इंजिनियरला या जाळ्यात ओढण्यात आले. गेल्या वर्षभरात अशा 4 गुन्ह्यांची नोंद येथील सायबर पोलीस ठाण्यात झाली असून त्यापैकी 3 प्रकरणांमध्ये डॉक्टरकडूनच पैसे लुबाडण्यात आले आहेत. 4 प्रकरणात एकूण 7,47,81,000 रुपयांची फसवणूक झाली आहे. शहराचे सौंदर्य बिघडवणाऱ्या आणि ऐतिहासिक वास्तूंचे विद्रुपीकरण करणाऱ्यांवर महापालिकेने आता कडक कारवाईचा बडगा उगारला आहे. सावेडी येथील प्रोफेसर चौकातील छत्रपती संभाजी महाराज स्मारकाच्या कंपाऊंड भिंतीवर 1 BHK 2 BHK भाड्याने मिळेल अशा आशयाचा विनापरवाना जाहिरात फलक लावण्याप्रकरणी एकावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात रविवारी पहाटेच्या वेळी कत्तलीच्या उद्देशाने गोवंश जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणारी 2 वाहने गोरक्षकांनी पकडली. त्यातून 4 गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. जनावरे 2 वाहने व एका वाहनातील दोघांना तोफखाना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एका वाहनावरील चालक पसार झाला आहे. एकूण 7,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी अखिल भारतीय कृषी गो सेवा संघाचे कार्यकर्ते अमर शिवाजी सैदर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मोहसिन मोहम्मद खान व मतीन गफार कुरेशी व एका अनोळखी विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.